नामवाचे श्रवण कीर्ती, नामवाचे श्रवण कीर्ती, पाऊले चित्ती समान. काळ सार्थक केला त्यांनी, धरिला मनी विठ्ठल. कीर्तनाचा समारंभ निर्दंभ सर्वदा, काळ सार्थक केला त्यांनी, धरिला मनी विठ्ठल. निळा म्हणे स्वरूप सिद्धी, निळा म्हणे स्वरूप सिद्धी, नित्य समाधी हरिनामी. काळ सार्थक केला त्यांनी, धरिला मनी विठ्ठल. महायोग पीठे तदेवी भरत्यं वरं पुंडरीकाय धातुमिंद्रहि समागत तिष्ठं तमानदकंद परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्यलू, मस्तक ही पायावरी या वारकरी संताच्या. नामवाचे श्रवण कीर्ती, नामवाचे श्रवण कीर्ती, पाऊले चित्ती समान. काळ सार्थक केला त्यांनी, धरिला मनी विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आजच्या पवित्र कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग. देहू निवासी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे श्रीमंत श्री ज्ञानेश्वरप्रिय जगद्गुरु तुकोबाराय यांचे एकनिष्ठ शिष्य पिंपळनेर निवासी निळोबाराय यांचा चार चरणाचा आणि मानवी जन्माची सार्थकता कशानं होते, मानवी जीवनाची सफलता कशानं होते, तो पटवून देणारा नामपर प्रकरणातला अभंग विढाला.
पत्रिका द्या, पत्रिका. पैकी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, आजची एक दिवशी नैमित्तिक कीर्तन सेवा किम निमित्तानं आहे, कोणत्या कारणानं आहे हे माझ्यापेक्षा तुम्हाला बसलेल्या सर्वांना माहीत असलं तरी वक्त्याचं प्रथम कर्तव्य आहे ज्ञान अल्पसा परिहार देणं अगत्याचं समजून हरिभक्तीपरायण वैकुंठवासी देवाप्पा कृष्णाजी मुळीक यांचा जन्मशताब्दी सोहळा आणि त्यानिमित्तानं त्यांच्या मुळी कुटुंबियाने ठेवलेला हा एक दिवस भव्य दिव्य कीर्तन सोहळा. विठाला विठाला विठाला. खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठीमागे असणारा त्यांचा गोड परिवार, त्यांचे नातू सागरजी बाळासाहेब मुळीक सर, त्याचबरोबर सुपुत्र ॲडव्होकेट बाळासाहेब देवाप्पा मुळीक सर, सुनबाई सौ सुरेखाताई बाबासाहेब मुळीक, सुपुत्र कैलासवासी आहेत ते बाळासाहेब देवाप्पा मुळीक, सुनबाई श्रीमती सुवर्णाताई बाळासाहेब मुळीक आणि नातू संदीपजी बाळासाहेब मुळीक उर्फ दादा. खऱ्या अर्थानं अतिशय गोड परिवार पाठीमागं आहे आणि या गोड परिवाराला सोडून खऱ्या अर्थानं देवाप्पांना जाऊन आज बरीच वर्ष झाली, पण तरीही पुण्यस्मरणाचे विधी बरेच साजरे झाले असतील, पण आमची इच्छा होती की आमच्याकडून वडिलांचा जन्मशताब्दी सोहळा घडावा आणि त्यानिमित्तानं त्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून त्यांनी केलेल्या कार्याची खऱ्या अर्थानं एक समाजाला जाणीव व्हावी. नवे नवे आम्हालाही सर्वांना जाणीव असावी की त्यांनी समाजासाठी, वारकरी संप्रदायासाठी, धार्मिकतेसाठी काय कार्य केलं आहे आणि त्या कार्याची खऱ्या अर्थानं पुनरावृत्ती होण्यासाठी त्यांच्या जन्म सोहळ्यानिमित्त, जन्मशताब्दीनिमित्त खऱ्या अर्थानं हा एक दिवसीय भव्य दिव्य कीर्तन सोहळा खऱ्या अर्थानं त्यांच्या संपूर्ण मुलांना धन्यवाद देईन. मी असा सोहळा पहिल्यांदा बघतोय की माणूस गेल्यानंतर सुद्धा जन्मशताब्दी सोहळा होतोय. वा, आणि मला तर गोड वाटतंय की खऱ्या अर्थानं जिवंतपणे आपण बरेच कार्यक्रम साजरे करत असतो, पण माणूस गेल्यानंतरही कीर्तिरूपानं कसा शिल्लक राहतो बाबा, हे जर आज बघायचं असेल तर देवाप्पांच्या रूपानं आपल्याला पाहायला मिळेल. नाव सुद्धा देवाप्पाच आहे आणि कार्य सुद्धा त्याच ताकदीचं आहे. मी शेवट निश्चित दहा मिनिटं त्यांच्यावरती बोलणार आहे. प्रथम मी माझ्या अभंगाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी येण्याचा योग आहे, ज्यांच्या प्रेमाच्या नात्यातून या ठिकाणी येण्याचा योग आहे, ते माझे जीवलग मित्र, आपल्या परिसराचं वैभव, आपल्या परिसराचं भूषण, युवा कीर्तनकार स्वरसम्राट भजन सम्राट प्रथमेशजी महाराज गुजर यांच्या माध्यमातून या ठिकाणी येण्याचे एकदा जरा जोरदार टाळी द्या त्यांच्यासाठी. त्याचबरोबर गायनाच्या साथीसाठी जे उपस्थित आहेत ते आदरणीय हरिभक्तीपरायण स्वरसम्राट भजन सम्राट माझे जिवलग मित्र निखिलजी महाराज डांगे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. त्याचबरोबर मृदंगावरती ज्यांची गोड साथ आहे ते आदरणीय मृदंग सम्राट मृदंग वैभव हरिभक्ती परायण संगम महाराज संगम महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, जरा टाळी वाजवा सर्वांनी. त्याचबरोबर ज्यांची गोड साऊंड सिस्टम आहे, साऊंड सिस्टम मध्ये तुम्हाला सर्वात जास्त धन्यवाद, कारण अजिबात तुम्ही घुमू देत नाही. कार्यालयामध्ये की बाबा परवा दिवशी आमच्या मामाचं वर्ष श्राद्ध आहे, आम्ही टेन्शन मध्ये सिस्टम कुठली लावायची, कारण ह्याच सिस्टम लावताना लय विचार करून सिस्टम लावावं लागते. आधीचे घुमत असते, तुम्ही लग्नाला सगळेजण बघत असतात, पण अगदी मुळीक परिवाराचं नियोजन आणि प्रथमेश महाराज तुमचं नियोजन गोड आहे म्हणून ह्यात कीर्तन करता येत आहे. तुम्हालाही धन्यवाद देतो. त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून पुढे लाईव्ह चालू आहे, ज्यांच्या माध्यमातून शूटिंग चालू आहे, आपल्या परिसरात शूटिंग क्षेत्रातलं खऱ्या अर्थानं अगदी मोठं नाव मेघ मल्हार फोटोग्राफी, बरोबर ना? मेघ मल्हार फोटोग्राफी यांनाही धन्यवाद देतो. त्यांचे चॅनल आहे, त्यांना लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या पुढे बसलेले सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील विविध मान्यवर, पुढे बसलेले सगळे सप्त्यातील नियोजक आहेत, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि कीर्तनाला सुरुवात करतो. विठाला विठाला.